देहूरोड विकासनगर किवळे हद्दीतील शिंदे पेट्रोल पंप ते लेखा फार्म दरम्यान राष्ट्रीय महामार्ग चारवर भुयारी मार्ग बनवण्यासाठी भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांच्याकडून हिरवा कंदील. भुयारी मार्गासाठी एकवीस कोटी एकाहत्तर लाख अठ्ठेचाळीस हजार एकशे एक रुपयाचा निधी मंजूर. ग्रामस्थ आणि नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण.
नमस्कार. आज किवडे ग्रामस्थ आणि फुले शाहू आंबेडकर विचार मंच यांच्या वतीनं संयुक्तरित्या या ठिकाणी पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. प्रामुख्याने मुंबईवरून बेंगलोरकडे जाणारा हा भारतीय राष्ट्रीय राजमहामार्ग क्रमांक चार या रस्त्याच्या मध्ये आमचं किवडे गाव येते आणि किवडे गाव शिंदे पेट्रोल पंप ते उत्तमनगर, शिंदे पेट्रोल पंप ते उत्तमनगर हा जो रस्ता आहे हा रस्ता पूर्वी सुरू होता आणि कालांतराने तो रस्ता पोलिसांनी अपघाताच्या कारणामुळे बंद केलेला आहे आणि त्यामुळे आम्हाला दोन किलोमीटर वळून मुकाई चौक मार्ग जाण्यासाठी त्यांनी पर्याय खुला केला, तो पण अपघाती मार्ग होता. आम्ही सतत या ठिकाणी रस्ता बंद केल्यानंतर दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीसपर्यंत अनेक आंदोलने केले ग्रामस्थांच्या वतीने, किवडे ग्रामस्थांच्या वतीनं अनेक आंदोलन केले. त्या आंदोलनाची दखल आजपर्यंत घेतली गेली नव्हती. अलीकडच्या काळामध्ये त्या आंदोलनाची तीव्रता वाढली आणि एवढी तीव्रता वाढली की आम्ही दोन हजार चोवीसला सर्व बेंगलोरकडे जाणार आहे, त्यानंतर कर्नाटककडे जाणार आहे, त्यानंतर गोवाकडे जाणार आहे. हे सगळे राष्ट्रीय महा राजमहामार्ग हे शिंदे पेट्रोल पंपापासून या ठिकाणी क्रॉस होतात. ते दोन्ही मार्ग आम्ही बंद केले होते आणि आम्ही किवडे ग्रामस्थ त्या ठिकाणी रस्त्यावर अक्षरशः भर उन्हात दुपारी त्या ठिकाणी झोपलो होतो. त्या आंदोलनाची दखल घेत त्या ठिकाणचे आमदार सन्माननीय अश्विनीताई जगताप यांनी आमच्या ग्रामस्थांच्या सोबत चर्चा केली आणि चर्चा केल्यानंतर त्याच्यावर पर्यायी मार्ग काढून त्यांच्या कार्यालयामध्ये मिटिंग झाली. मिटिंग झाल्यानंतर तिथं भारतीय राष्ट्रीय राजमहामार्ग क्रमांकाचे अधिकारी पण आले होते. त्यांनी तेव्हा फायबर ओव्हरब्रिज आम्ही ताबडतोब करतो असं सांगितलं आहे, पण स्वतः नंतर आठ दिवसानंतर घटनास्थळी आल्यानंतर दोन्ही मार्गाची त्यांनी पाहणी केली, भुयारी मार्ग आणि ओव्हरब्रिज. तर ओव्हरब्रिजच्या कामाला सुरुवात झाली होती, पण अचानक त्यांनी ओव्हर ओव्हरब्रिज कॅन्सल करून भुयारी मार्गाचा प्रस्ताव ताबडतोब त्यांनी तयार केला. तो प्रस्ताव त्यांनी सन्माननीय केंद्रीय मंत्री रास्ते नितीनजी गडकरी यांच्याकडे पाठवला आणि त्यांनी त्यांना हिरवा कंदील दिला, मंजुरी दिली. त्यानंतर त्याचा आता टेंडर निघालेला आहे. टेंडरची कॉपी आमच्याकडे आली. आल्यानंतर आम्ही सन्माननीय या भागाचे आत्ताचे विद्यमान आमदार शंकरभाऊ जगताप यांच्याकडे आली, एक कॉपी माझ्याकडे आली. आल्यानंतर आम्हा आम्हाला जो दोन हजार चौदापासूनचा जो आमचा वनवास होता, जो चौदा दोन हजार चौदापासून दोन हजार पंचवीसपर्यंतचा जो संघर्ष होता त्या संघर्षाला कुठेतरी न्याय देण्याचं काम या माध्यमातून झालेलं आहे. आज या रस्त्यामुळे हजारो शाळेकरी विद्यार्थी असेल, हजारो कामगार असेल, I T पार्कमध्ये जाणारे कामगार असेल, त्याचप्रमाणे उत्तमनगर या ठिकाणी जाणारे आमचे ग्रामस्थ असेल, लेखा फार्मचे कार्यक्रमाला आलेले लोक असेल, या सगळ्या लोकांना या ठिकाणी दिलासा मिळालेला आहे. मी खऱ्या अर्थानं या भागाचे आमदार तेव्हाचे अश्विनीताई जगताप आणि विद्यमान आमदार शंकरभाऊ जगताप यांचं या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. या ठिकाणी खासदारांनी पण मदत केलेली आहे, त्यांनी पण मला दोन तीन वेळा पत्र दि दिलेलं आहे राष्ट्रीय विकास महामंडळाच्या नावानं, त्यांचं पण मी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आणि थोड्याच दिवसामध्ये या भुयारी मार्गाला सुरुवात होणार आहे आणि फार मोठा जो प्रश्न आहे, जो मुकाई चौकामध्ये ट्रॉफिकचा प्रश्न आहे, तो प्रश्न या ठिकाणी सॉल्व्ह होणार आहे. हजारो लोकांचं या ठिकाणी जीवदान मिळणार आहे. आजपर्यंत या रस्त्यावर दोन हजार तेवीसपर्यंत साधारणतः एकशे पन्नास लोकांचा बळी ऑन रेकॉर्ड देहूरोड पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डला एकशे पन्नास लोकांचा बळी त्या ठिकाणी गेलेला आहे. तसं पत्र आम्ही राष्ट्रीय विकास महामंडळाला सादर केलं, पण त्यांच्या रेकॉर्डला एकशे पन्नास लोकांचा बळीची नोंदच नव्हती. ही फार मोठी दुःखाची गोष्ट आमदार मॅडमनी त्या ठिकाणी बोलून दाखवलेली आहे की एवढा लोकांचा अपघात झाला आणि तुमच्या रेकॉर्डला याची नोंदच नाही, तर त्याची दखल घेत या ठिकाणी त्यांनी जो एकवीस कोटी एकाहत्तर लाख अठ्ठेचाळीस हजार एकशे एक रुपये तर जे टेंडर त्यांनी पास केलेलं आहे, जे इस्टिमेट त्यांनी काढलं, त्यानंतर जे मंजुरी मिळाली, ते खऱ्या अर्थानं आज फार मोठे आमचा आंदोलनकर्त्यांचा, किवळे ग्रामस्थांचा विजय आहे. आणि ह्या विजयामध्ये सगळेच आम्ही किवळे ग्रामस्थ आंदोलनाच्या माध्यमातून स सहभागी आहोत. थोड्याच दिवसामध्ये त्या अंडरपासला सुरुवात होईल.
आत्तापर्यंत कोणते कोणते आंदोलन केले? मशाल आंदोलन केलं असेल, काय तुम्ही केले ते आंदोलनाचे फक्त फक्त नाव घ्यायचे, जास्त काही बोलू नका. तर आतापर्यंत कुठले कुठले आंदोलन केले या रस्त्यासाठी?
या रस्त्यासाठी आजपर्यंत आम्ही सर्वप्रथम रास्ता रोको केलं आहे, त्यानंतर आमरण उपोषण केलं आहे, मशाल मोर्चा केला आहे, त्याचप्रमाणे ह्या रस्त्यावर बसून ठिय्या आंदोलन केले, राखेल अंगावर घेण्याचे प्रकार आम्ही केलेले आहे, जेल भरो आंदोलन केले, अनेक आंदोलन केले, विचित्र पद्धतीचे आंदोलन केले. एके वेळेस आम्ही ते मशाल मोर्चाच्या माध्यमातून त्यांचं ऑफिस जाळण्यासाठी निघालो होतो, कारण का हा प्रश्न तेवढा मत महत्त्वाचा होता.
ग्रामस्थ म्हणून कसं स्वागत करता? सुधीर, थोडं आतमध्ये.
किवळे विकासनगर, मामुर्डी आणि उत्तमनगर वासी यांच्या वतीनं आणि फुले शाहू आंबेडकर विचार मंचचे अध्यक्ष धर्मपाल तंतरपाळे यांच्या नेतृत्वाखाली हे जे काय मुंबई बेंगलोर हायवेच्या अंडरपाससाठी जे आंदोलन केलं आणि आता त्या आंदोलनाचा पाठपुरावा या ठिकाणी पूर्णपणे झालेला आहे. केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी असतील, चिंचवड विधानसभेच्या तत्कालीन आमदार अश्विनीताई जगताप असतील, विद्यमान आमदार शंकरभाऊ जगताप असतील, यांच्या माध्यमातून शिंदे पेट्रोल पंप आणि उत्तमनगर ह्या मा राजकीय राष्ट्रीय महामार्गाच्या अंडरपासचं या ठिकाणी निविदा निघालेली आहे आणि काही कालावधीमध्येच तो चालू होईल. त्यासाठी तेथील जे नागरिकांचे ह्या पाठीमागं जे झालेले अपघात असतील, अनेकांच्या गैरसोयी असतील, या पुढच्या काळामध्ये मुकाई चौक आणि या भागामध्ये जो ट्रॅफिकचा प्रश्न आहे तो ट्रॅफिकचा प्रश्न मार्गी लागेल या अंडरपासच्या माध्यमातून असं मला वाटतं.
किवळे ग्रामस्थांनी यासाठी कसे कसे आंदोलन वगैरे केली?
किवळे नागरिक आणि फुले शाहू आंबेडकर विचार मंच यांच्या संयुक्त म याच्यामध्ये सर्वांनी धरणे आंदोलन असेल, राष्ट्रीय महामार्ग अडवण्याचा प्रकार असेल आणि मशाल मोर्चा असेल, असे अनेक प्रकारचे आंदोलन ह्या दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस.